पंतप्रधान नरेंद्र मोदी आज mumbai दौऱ्यावर येणार आहेत. पंतप्रधान मोदींच्या mumbai दौऱ्यामध्ये महायुती विधानसभेचं रणशिंग फुंकणार असल्याची माहिती मिळते. लोकसभा निकालानंतर मोदींचा हा पहिलाच mumbai दौरा असणार आहे. पंतप्रधानांच्या हस्ते महापालिकेच्या विविध प्रकल्पांचं भूमिपूजन देखील होणार आहे. गोरेगावच्या नेस्को सेंटरमध्ये संध्याकाळी साडेपाच वाजता हा कार्यक्रम होणार आहे. दरम्यान मोदींच्या हस्ते कोणत्या प्रकल्पांचं लोकार्पण होणार आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर एकोणतीस हजार चारशे कोटी रुपयांहून अधिक खर्चाच्या विविध प्रकल्पांचं उद्घाटन आणि लोकार्पण सोबतच पायाभरणी केली जाणार आहे. ठाणे बोरिवली दुहेरी बोगदा प्रकल्प, गोरेगाव मुलुंड लिंक रोड प्रकल्पाच्या बोगद्याच्या कामाची पायाभरणी केली जाईल. नवी Mumbai तल्या Gatishakti multimodal cargo terminal Kalyan yard रिमॉडेलिंगची सुद्धा पायाभरणी केली जाणार आहे. एल टी टीच्या नव्या प्लॅटफॉर्म आणि C S M T terminus स्थानकावरच्या विस्तारित प्लॅटफॉर्म दहा आणि अकराचं लोकार्पण होईल. पाच हजार सहाशे कोटी रुपये खर्चाच्या मुख्यमंत्री युवा कार्य शिक्षण योजनेचा प्रारंभ केला जाणार आहे. Mumbai मध्ये इंडियन न्यूज सर्व्हिस सोसायटी म्हणजेच I N S टॉवरचं देखील उद्घाटन होईल.
Zee चोवीस तास.